राधानगरी तालुक्यातल्या पनोरी गावात त्र्याहत्तर वर्षीय महिलेचा गोबर गॅसमध्ये आढळला मृतदेह. राधानगरी तालुक्यातल्या पनोरी गावामध्ये श्रीमती हरी रेवडेकर वय त्र्याहत्तर वर्ष या त्यांच्या शेजारी राहणारे विजय शंकर बर्गे यांच्या घराच्या पाठीमागच्या परड्यामध्ये असलेल्या गोबर गॅसमध्ये मयत स्थितीत आढळून आल्या. ही घटना रविवारी दुपारी साडेचारच्या सुमाराला निदर्शनाला आली. त्यानंतर लगेचच मुलगा अमित हरी रेवडेकर यांनी राधानगरी पोलीस स्टेशनमध्ये घटनेची माहिती दिली. त्यानंतर लगेचच घटनेच्या प्राथमिक तपासणीसाठी सहाय्यक पोलीस फौजदार दत्तात्रय देसाई यांना पाठवण्यात आलं. तसंच या घटनेचा पुढील तपास पोलीस निरीक्षक संतोष गोरे यांच्या आदेशानं पोलीस सब इन्स्पेक्टर प्रणाली पोवार यांच्याकडे देण्यात आलाय.
ऐकलं?
हं.
गोकुळची बासुंदी पुन्हा खावीशी वाटतेय.
खरं सांगू, मलाही खावीशी वाटतीये.
<laughs>
पुन्हा पुन्हा खावीशी वाटणारी गोकुळ बासुंदी.